आज आपण पाहणार आहोत गळ्याला पट्टी कशी लावायची आणि ती कशी क्रॉस असते ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. परफेक्ट अशी ही पट्टी आहे आणि तुम्ही फक्त हा व्हिडिओ जे नवीन असतात, क्लासेस चालू आहेत, जे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपलं चालू आहे, तर आज आपण करणार आहोत गळ्याची पट्टी परफेक्ट अशी. पाहू शकता तुम्ही, हे क्रॉसमध्ये आपण वढून पाहायचं, ज्या साईडला जास्त खेचल्या जातं ती साईड जास्त क्रॉस आहे असं समजून घ्यायचं आणि कट करायचं. पाहू शकता आपण आता हे एकावर एक ठेवलेलं आहे आणि ही आपण ही 1.5 इंचाची पट्टी काढलेली आहे, कारण गळ्याला पट्टी लावताना 1.5 इंचाची जर काढली आणि आपण आता ही दुमडून एकाला एक लाव म्हणजे जॉईंट करून दुमडून घेणार आहोत. आता जॉईंट करताना सुद्धा आपण क्रॉसमध्ये जॉईंट करायचे आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांच्यासाठीच हा क्लास आहे, जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त समजेल आणि घर बसल्या शिवणकाम त्यांना त्यांची आवड पूर्ण होईल, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि जेणेकरून तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण खूप छान माहिती आहे. गळ्याची पट्टी कशी काढायची पाहू शकता आपण ही पट्टी एकाला एक जोडून घेतलेली आहे. आता आपण ही अशी फोल्ड करून घ्यायची आहे, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आणि मात्र पट्टीचं अंतर तुमचं सेम आलं पाहिजे, एकसारखं, म्हणजे जी आपण पट्टी लावतो गळ्याला ती वरूनसुद्धा एकसारखी जी टीप असते ती छान दिसते. रेडीमेड ड्रेसला वगैरे टीप असतात, त्याच प्रकारे ही आपण पट्टी लावून घेणार आहोत परफेक्ट अशी फिनिशिंगमध्ये. तर पाहू शकता आपण ही पट्टी दुमडून घेतलेली आहे आणि पूर्ण पट्टी क्रॉस आहे, कारण समोर गोल गोल होत आहे. जर तुमची पूर्ण पट्टी जर क्रॉस असेल तर समोर असं गोल आकार तयार होतो. आता आपण जे एक्स्ट्राच आहे ते कट करून टाकायचे, जे बाहेर आलेलं आहे ते, आणि पट्टी मात्र सेम तयार करायची आहे एकसारखीच. आता आपण गळ्याला लावून घेणार आहोत. हा व्हिडिओ फक्त गळ्याची पट्टी कशी लावतात, कपडा कसा कट करतात त्यावरच अवलंबून आहे. तर हा शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून ज्या माझ्या ताई नवीन शिकता आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, कारण खूप छान छान अशा बेसिक माहिती आहे पण परिपूर्ण आहेत.
पट्टी लावताना सुद्धा थोडंसं वडायचं नाही, काही नाही, एक सारखं व्यवस्थित असं गोल आकार, जिथं गोल आकार आहे तिथं गोल आकार करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथं गोल आकार आहे, आपण इथं गोल आकार करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे आणि जो हा एक्स्ट्राचा जो मार्जिंग आहे ते आपण कट करून टाकायची, म्हणजे जी पट्टी आपण ज्यावेळेस दुमडतो त्यावेळेस व्यवस्थित कपडा बाहेर निघत नाही. असं आपण आतली जी मार्जिंग आहे ती कट करून घेतलेली आहे आणि वरून आपण दाब टीप द्यायची आहे परफेक्ट. पाहू शकता एकसारखी आपली पट्टी तयार झालेली आहे. तिथं आपलं कमी पकडण्यात आलं होतं, त्यामुळं आपण हे कट करून पुन्हा आपण सेम करून घेतलेलं आहे. तर अशी ही पट्टी आपण परफेक्ट अशी लावून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे आणि आत दुमडून घेऊन त्यावर आपण शिलाई मारायची आहे एकदम कडेवर. एकदम कडेवर मारायची आहे, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती खूप छान दिसते आणि पट्टी उचकण्याचा प्रश्न येत नाही. तर हा होता आजचा घरी बसल्या क्लास. 12 दिवस आपले पूर्ण होत आहेत आज. तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला घरी बसून ब्लाऊज शिवता येतील, ज्या पट्ट्या असतील, गोटपट्ट्या असतील, व्यवस्थित असं हे शिकता येईल, त्यासाठीच हे व्हिडिओ आहेत.
तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी पट्टी आपली तयार झालेली आहे. एकदम गोल आकार अशी ही पट्टी आपण लावून घेतलेली आहे. पाहू शकता एकदम फिनिशिंग परफेक्ट. नक्की तुम्ही असा ट्राय करा आणि तुमच्या ब्लाऊजला सुद्धा अशी छान अशी पट्टी लावून घ्या, म्हणजे तुमचा हात फिनिशिंग खूप छान होईल. तर आज होता आजचा गळ्याला पट्टी कशी लावायची, तर आपण ही लावून घेतलेली आहे परफेक्ट एकदम फिनिशिंगमध्ये. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.